तुम्ही बघू शकता हो का, ही कणसं आहे ती एवढी. ही कणसं एवढी आहे ती म्हणजे ठिकी भरलेली आहे ती, बरोबर का? ठिकी भरलेली आहे ती आणि त्या ठिक्याच्या कडेला आमची अर्पिता उभा राहिली आणि अर्पिता काय म्हणते ते ऐकू आपण, बरं का? तर
पाल्यासत आहे ती बरं का कणस.
कशी आहे ती?
पाला पण आहे त्याला.
हां, ती कणसाची ठिकी भरलेली आहे ती काय?
आता तुम्ही तर पाला काढून ठेवलाय, तसं काय नाही, तसं दिसतंय वर ना बरं का, एवढं काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
हां हां
हां, तर मग एवढी 48 ठीक आहे ती.
हां.
तर मग मका किती होईल ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर बघा मित्रांनो, खरंच सांगा बरं का कमेंटमध्ये, मका किती होईल, म्हणजे किती ठिकी होते ना मका, बरोबर का?
म्हणजे आपण काय करू माहितीये का, आपण बघू की त्यांना किती म्हणजे अंदाज किती कळतंय ते बघू आपण.
हां हां हां, बरोबर आहे बघा अर्पिता, ॲक्युरेट बरोबर अंदाज लावते ती का नाही आपण चौकशी करू, बरोबर का?
हा हा हा, तसंच करू.
तुला किती होते नाही वाटतं की एक अंदाजे?
मला काय कळत नाही हो,
आता काय करावं, तुला कळत नाही म्हणले अवघड आहे.
मला कळायला असतं सांगितलं.
असं म्हणते होय.
हा बरं, तुम्ही तुमचा अंदाज सांगा किती होते ते, मला
बर बर बर. जा. आता मला पण काय अंदाज सांगता येत नाही, आपलं मित्र सांगते ना किती होते ना किती नाही.